त्यानंतर प्रश्न आहे की पेनल्टी किती असते, म्हणजे जर तुम्ही अतिरिक्त बांधकाम केलं असेल. बघा, मुद्दा हा आहे, पेनल्टी ही काही फार अशी स्क्वेअर फूट वगैरे याप्रमाणे लावल्या जात नाही. ठीक आहे, मी परत तुम्हाला सांगत आहो की जेव्हा डेव्हलपमेंट चार्जेस असो, पेनल्टी असो किंवा कोणत्याही प्रकारचे नगरपालिका महानगरपालिकेचे चार्जेस असो, हे आपण ज्याप्रमाणे म्हणतो की बांधकाम हे स्क्वेअर फूटमध्ये होते, पण इथे पेनल्टी किंवा चार्जेस किंवा डेव्हलपमेंट चार्जेस हे स्क्वेअर फूटप्रमाणे लावले जात नाहीत. तर यासाठी तुमचा झोन बघितला जातो, त्यानंतर तुमच्या बांधकामाचा प्रकार बघितला जातो, त्यानंतर त्या बिल्डिंगची हाईट वगैरे बघितली जाते. असे मल्टिपल फॅक्टर बघितल्यानंतर तुम्हाला चार्जेस अप्लाय केले जातात. आणि जर तुम्ही आता इथं पेनल्टीचा विषय केलेला आहे, तर पेनल्टीच्या विषयामध्ये सुद्धा आधी तुमच्या जागेची पाहणी केली जाणार त्या बिल्डिंगची, आणि त्याप्रमाणे तुम्हाला तुम्ही किती नियम तोडलेले आहेत त्याप्रमाणे पे पेनल्टी लावली जाऊ शकते. आणि मुद्दा इथे पेनल्टीचा नाही आहे, पेनल्टी ही पैशाच्या स्वरूपात नाही होऊ शकते. काही केसेसमध्ये किती पेनल्टी न भरता डायरेक्टली वॉटेवर जे काही एक्स्ट्राचं बांधकाम असेल ते डायरेक्टली पाडलं जाणार.